नमस्कार प्रिय विद्यार्थी मित्रांनो, मैत्रिणींनो, स्पर्धा परीक्षा यशोमार्ग या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं परत मनापासून स्वागत करतो. 2 वर्षापासून ज्या गोष्टीची आपण आतुरतेने वाट बघत होतो अशी ती गोष्ट मित्रांनो घडलेली आहे. आणि आज आपण 6 वाजता सांगितल्याप्रमाणे शिक्षक पद भरतीचा मुलाखत राऊंड याविषयीची जी यादी आहे मित्रांनो ही जाहीर झालेली आहे. त्याबद्दलचं न्यूज बुलेटिनमध्ये एक नोटीससुद्धा आलेली आहे, ते परिपत्रक आपण बघणार आहोत. तर बघा, हे शिक्षक भरतीबाबत प्रसिद्ध पत्रक प्रसिद्ध झालेलं आहे की पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022नुसार शिक्षक पद भरतीची कार्यवाही करण्यात येत आहे. मुलाखतीशिवाय या प्रकारातील एकूण 16,799 या जाहिरातीच्या रिक्त पद भरतीची कार्यवाही पूर्ण झाली आहे. आता मुलाखतीसह पद भरतीची कार्यवाही करण्यासाठी व्यवस्थापनांना मुलाखत व अध्यापन कौशल्य यासाठी सर्वसाधारण गुणवत्ता यादी उपलब्ध करून देण्यात येत आहे. मुलाखत व अध्यापन कौशल्य यासाठी शासन निर्णय दिनांक 7/2/2000 मध्ये एकूण 30 गुणांची तरतूद करण्यात आली आहे. पात्र उमेदवाराची शिक्षक पदावर निवड करण्यासाठी शैक्षणिक संस्था स्तरावर विविध प्रकारची कार्यपद्धती अवलंबण्यात येत आहे. अशा परिस्थितीत शिक्षक पद भरतीमध्ये एक सूत्रता राखण्याच्या दृष्टीने व उमेदवारांच्या योग्यरित्या वस्तुनिष्ठ मूल्यमापन होण्यासाठी मानक कार्यपद्धतीचा म्हणजेच मित्रांनो SOP standard operating procedure अवलंब करण्यात येत असून यासाठी शासनपत्र दिनांक 6/8/2024 अन्वये मानक कार्यपद्धती निश्चित केली आहे. मुलाखतीसह पदभरतीमध्ये इयत्ता पहिली ते पाचवी, इयत्ता सहावी ते आठवी, इयत्ता नववी ते दहावी व इयत्ता 11वी ते 12वी या गटातील शिक्षक शिक्षकाच्या 4879 रिक्त पदाच्या पदभरतीसाठी उमेदवारांनी दिलेले प्राधान्यक्रम विचारात घेऊन व्यवस्थापन ह्या सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. 1096 व्यवस्थापनातील 4879 रिक्त पदासाठी 7805 उमेदवारांची त्यांनी निवड केलेल्या प्राधान्यक्रमातील जास्तीत जास्त 10 प्राधान्यक्रमासाठी शिफारस करण्यात आली आहे. बघा, 1096 व्यवस्थापन आहेत, 4879 रिक्त पद आहेत आणि 7805 उमेदवारांची निवड करण्यात आलेली आहे. यासाठी नियुक्ती प्राधिकारी म्हणून ज्या शैक्षणिक संस्थेने पवित्र पोर्टलवर जाहिरात दिलेली होती, परंतु विविध कारणास्तव 11 शैक्षणिक संस्थांच्या एकूण 43 पदासाठी उमेदवारांची मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी शिफारस केली जाणार नाही. अशा शैक्षणिक संस्थातील सदर कमी होत असलेल्या रिक्त पदाची माहिती पोर्टलवर प्रसिद्ध देण्यात येत आहे. बघा, सदर प्राधान्यक्रम विचारात घेऊन माननीय उच्च न्यायालयाच्या विविध याचिकावरील निर्णयाच्या अधीन राहून सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांनी संबंधित संस्थेकडे संपर्क साधायचा मित्रांनो. तर असे पूर्ण हे होतं मित्रांनो. याच्यामध्ये बघू शकता तुम्ही, नोटीस आलेली आहे. सर्वांनी ज्या गोष्टीची आतुरतेने वाट बघत होती ही गोष्ट आज घडलेली आहे मित्रांनो. आणि यामध्ये बघा, मुलाखतीसह या प्रकारातील सर्वसाधारण गुणवत्ता यादीची सर्व प्रक्रिया नियमबद्ध पद्धतीने पूर्ण केली आहे. तरी देखील या संदर्भात कोणाला जर तक्रार असेल तर त्यांनी pavitra portal 2022 jrcc@gmail.com हा ईमेल ID दिलेला आहे मित्रांनो.
आणि दुसरी गोष्ट मित्रांनो की या आता ह्याची मुलाखत वगैरे होणार आहे तरी किती दिवसामध्ये होणार आहे काय, तर हे तुम्हाला तुमच्या लॉगिन IDमध्ये सर्व गोष्टी कळणार आहे मित्रांनो. तर ज्या गोष्टीची आपण आतुरतेने वाट बघत होतो ती आज घडलेली आहे. आणि जसं की आपण बोललो होतो की आज कोणत्याही कंडिशनमध्ये लिस्ट यादी 10 वाजेपर्यंत लागणार आहे. तर त्या दृष्टिकोनातून आता ज्यांचे ज्यांचे नावं या प्राधिकरणामध्ये आलेले असतील त्यांनी सर्वांनी हात जोडून विनंती सर्वांना मुलाखतीची आणि डेमोची तयारी करून घ्यावी. मुलाखत आणि डेमोची तयारी कशी करायची याबद्दल आपण व्हिडिओ बनवलेलाच आहे, तर तो व्हिडिओ बघा आणि आपला सिलेक्शन कसं होईल असं याच्यासाठी प्रयत्न करायचा मित्रांनो. बघा, 1096 व्यवस्थापन आहेत, 4879 रिक्त पद आहेत आणि 7805 उमेदवाराची शिफारस झालेली आहे मित्रांनो. बघा, तर याच्यामध्ये तुमचं नाव असेल, ज्यांचे नाव आले असतील त्यांना खूप खूप अभिनंदन, त्यांना भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.